नुकतीच हिंगणा मंडळाची कार्यकारिणी घोषित झाली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हिंगणा मंडळाच्या युवा मोर्चा अध्यक्षपदी श्रीकांत भाऊ गावंडे यांची निवड करण्यात आली आहे. हिंगणा विधानसभा क्षेत्रात कौडस ग्रामपंचायत येथे उपसरपंच पदावर कार्यरत असून विविध सामाजिक क्षेत्रात त्यांचे उल्लेखनीय काम आहे. एक युवा उपसरपंच म्हणून त्यांचे काम प्रशंसनीय आहे. त्याच कार्याची पावती म्हणून मंडळात युवा मोर्चा अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली. नवीन जबाबदारी मिळाल्यानंतर कार्यकर्त्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. पक्षवाढीसाठी आणि सामाजिक प्रश्नावर सक्रिय भूमिका बजावण्यासाठी ते नेहमी सज्ज असल्याचं दिसून येते. तसेच तेरा ऑगस्ट हा श्रीकांत भाऊंचा जन्मदिवस आहे. त्याबद्दल श्रीकांत भाऊ गावंडे यांना वाढदिवसानिमित्त CT India News तर्फे हार्दिक शुभेच्छा. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.